नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला आणि बाल विकास भरतीचं वेळापत्रक आलेलं आहे, हॉल तिकीट आलेलं आहे. आता 10 तारखेपासून एक्झामही सुरू होणार आहे. परंतु याच्या परीक्षा पद्धतीत एक मोठा बदल जो आहे तर तो आपल्याला बघायला मिळालेला आहे. तर काय बदल झालेला आहे तर तो आपण व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊया आणि हा बदल तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जो आहे तर तो असणार आहे. बघा, महिला आणि बाल विकास मार्फत ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येणार आहे विविध पदांसाठी आणि याची परीक्षा 10 तारखेला जी आहे तर ते होणार आहे. मग याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप कसं होतं लक्षात घ्या. ऑनलाईन परीक्षा ही MCQs base होती, म्हणजे ऑप्शन्स वाईज होती आणि ही परीक्षा TCS मार्फत जी आहे तर ती घेतली जाणार आहे, म्हणून TCS software आहे त्यांच्याकडे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की प्रत्येक प्रश्नांसाठी 2 गुण असं एक हे होतं. याच्यामध्ये लक्षात घ्या 100 प्रश्न असतील आणि 200 गुण. मग काही पदांसाठी वेगवेगळा पण क्रायटेरिया आहे, तर त्याच्यामुळे ते वेगवेगळं टायमिंग पण आपल्याला दिसतो. याच्यामध्ये आपल्याला 4 विषय त्यांनी दिलेले होते. एक होतं मराठी, इंग्रजी दुसरा, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. तर असे 1, 2, 3, 4 हे 4 विषय आपल्याला जे आहे तर ते त्यांनी दिलेले होते. सुरुवातीला यांनी जो हे सांगितलेला होता, इथं बघूया आपण, इथं दिलेले बघा, संरक्षण अधिकारी गट ब राजपत्रित, ऑनलाईन परीक्षा 200 गुणांची, व्यावसायिक चाचणी 0, एकूण गुण 200, 120 मिनिटं. इथं त्यांनी कुठल्याही ग्रुप टायमिंग विषयी जे आहे तर ती चर्चा केलेली नव्हती. पण आता जर आपण मॉक टेस्ट मध्ये गेलो तर तिथं आपल्याला ग्रुप टायमिंगचं एक सेक्शन दिसतंय. नेमकं हे ग्रुप टायमिंग काय तर ते आपण ऍक्च्युअली जाऊन जे आहे तर बघणार आहोत. तत्पूर्वी बघा, प्रत्येकाला 120 मिनिटं, 90 मिनिटं, 120, 120, 90, 120, 120, 90, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळे टाइम स्वरूप त्यांनी दिलेला होता. तर आता आपण इथं व्यवस्थित पद्धतीने आहे तर ते जाऊया. सगळ्यात आधी तुम्हाला कुठं जायचंय बघा, चाइल्ड डेव्हलपमेंटची वेबसाईट आहे wcdcompune.com, या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यावर बघा अशा पद्धतीचा तुमचा तो इंटरफेस जो आहे तर तो ओपन होतो आणि हा जो इंटरफेस ओपन होतो याच्या सुरुवातीलाच बघा WCD recruitment, click here for the mock exam, mock एक्झामची link आहे तर ती आलेली आहे. मी त्याच्यावर क्लिक करतो. मी त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथं कॅन्डिडेट नाव, मग याच्यात भविष्यात तुमचं नाव दिसेल. इथं बघा तुमचा फोटो दिसेल, जॉन स्मिथ आहे तो जॉन स्मिथच्या जागी तुम्ही काहीतरी राहणार, जनार्दन काहीतरी नाव राहील तुमचं, ते एक राहील. इथं सिस्टीम नेम राहील, इथं तुमचं लॉग इन ID password असेल तर तो साइन इन करायचा. आता साइन इन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन्स ओपन होतील. या इन्स्ट्रक्शन्स मध्ये महत्वपूर्ण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, जसं की इथं हा ग्रे कलरमध्ये आहे, you have not visited the question yet, म्हणजे तुम्ही त्या प्रश्नांवर अजूनपर्यंत पोहोचलेले नाही आहात. इथं मराठीमध्ये पण आहे, हा मराठीमध्ये पण आहे. पुढचं आहे ऑरेंज कलरमध्ये बघा, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही, आपण उत्तर दिलेलं नाही, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर देता तर ते तिथं ग्रीन होऊन जातं.
चौथं काय, तुम्ही या प्रश्नांचे उत्तर अजून दिलेले नाही, परंतु या प्रश्नांना आडावीसाठी चिन्हांकित केलेले, म्हणजे तुम्ही याला मार्क करून घेतलेले की हा प्रश्न मी नंतर सॉल्व्ह करेल, तर हे असं केलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विविध इन्स्ट्रक्शन जे आहे तर ते इथं दिलेलं आहे. इथं तुम्हाला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आणि इथं तुम्ही डिफॉल्ट लँग्वेज सिलेक्ट करायची, म्हणजे प्रश्न तुम्हाला कोणत्या भाषेत दिसणार आहे, तर शक्यतो डिफॉल्ट भाषा ही मराठीच करायची आणि ज्यांना इंग्रजीमध्ये करायची इंग्रजीमध्ये करू शकतात, पण डिफॉल्ट भाषा इथं मराठी केली मी, इथं ही टिक करायची. त्याच्यानंतर I am ready to begin याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर ही एक्झाम तुमची ओपन झाली. नॉर्मल एक्झाम कशी व्हायला पाहिजे होती लक्षात घ्या, इथं मराठी, इंग्रजी, GK, aptitude असे 25 25 25 प्रश्न, असे 100 प्रश्नांची टेस्ट व्हायला पाहिजे होती. यांनी काय केलं की इथं ग्रुप करून टाकले, ज्या पद्धतीने BMC परीक्षेला ग्रुप झाले त्याच पद्धतीने, म्हणजे इथं ग्रुप ए केला, ग्रुप ए मध्ये काही प्रश्न मराठीचे बघा, काही प्रश्न इंग्लिशचे, काही प्रश्न जीकेचे आणि काही प्रश्न ऍप्टिट्यूडचे. जोपर्यंत या सेक्शनचा टायमिंग संपत नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या सेक्शनला जाऊ शकत नाही आणि एकदा जर टायमिंग संपला तर तुम्ही इथं येऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल बघा, मी इथं जाऊ शकत नाही, ग्रुप बी सी डी ला का जाऊ शकत नाही, टायमिंग संपलेलं नाही. टायमिंग कुठे दिसेल बघा, उर्वरित वेळ, तर इथं उर्वरित वेळ माझा जो आहे तो दिसतो आहे मला. इथं बघा हा प्रश्न दिसतो आहे, मी डिफॉल्ट भाषा ही मराठी सिलेक्ट केली होती म्हणून माझा प्रश्न इथं मराठीत आलेला आहे. आता मला फॉर एक्झाम्पल काही प्रश्न मराठीमध्ये आहेत आणि मला त्याचं मराठी वाचन कळत नाही आहे, हे शक्यतो तुमच्या ऍप्टिट्यूड रिझनिंगच्या वेळी होऊ शकतं, त्यावेळी इथं जायचं आणि तोच प्रश्न इंग्लिश क्लिक करायचा आणि त्याच्यानंतर बघा तो प्रश्न जो आहे तर तो इंग्रजीमध्ये होऊन जाणार आहे. मग जेवढे आपले सेक्शन्स पडलेले आहेत तर त्या प्रत्येक सेक्शनमध्ये काही प्रश्न मराठीचे, इंग्लिशचे, जीकेचे आणि सामान्य ज्ञानचे, सामान्य बुद्धिमत्तेचे अशा पद्धतीने येणार. त्याच्यानंतर ग्रुप बी मध्ये जायचंय, ग्रुप बी मध्ये कधी जाणार, ऑटोमॅटिकली तुमचा टाइम संपल्यानंतर जाणार आहे. आणि एकदा का तुम्ही पुढच्या ग्रुपला गेले तर मागच्या ग्रुपला जाता येत नाही, हे लक्षात ठेवायचंय. म्हणजे याच्या माध्यमातून स्पर्धेत गैरप्रकार होणे, स्पर्धा व्यवस्थित पद्धतीने व्हावी, तर याच्यासाठी हा एक चांगला एक इनिशिएटिव्ह जे आहे तर ते म्हणू शकतो. आणि याच्या माध्यमातून आपली स्ट्रेंथ जी आहे तर ते आपल्याला कळत असते आणि आपले टाइम मॅनेजमेंट व्हावं तर या अशा पद्धतीने हे स्वरूप आहे बी सी डी, तर हे अशा पद्धतीने पूर्ण जाणार आहे. ओके, तर ही संपूर्ण टेस्ट तुम्ही देखील देऊन बघा कशा पद्धतीचा आहे. इथं व्ह्यू इन्स्ट्रक्शन्स पण आहेत, तो तुम्ही इथं इन्स्ट्रक्शन्स पुन्हा जे आहे तर ते वाचू शकता. आणि इथून जे आहे ना तो तुम्हाला इथं दिसणार आहे सगळ्या गोष्टी. फॉर एक्झाम्पल बघा, मराठीचे ते 1 2 3 4 5 6, तुम्ही या सेक्शन मधल्या म्हणजे मराठीमधल्या कुठल्याही प्रश्नांवर जाऊ शकतात, इंग्लिशच्या कुठल्याही प्रश्नांवर जाऊन उत्तर देऊ शकतात, जीकेच्या कुठल्याही प्रश्नांवर जाऊन उत्तर देऊ शकतात, ऍप्टिट्यूडच्या कुठल्याही प्रश्नांवर जाऊन उत्तर देऊ शकतात त्या ग्रुपमधलं. पण तुम्ही ग्रुप चेंज करू शकत नाही. समजा बी ग्रुप जर तुम्ही घेतला तर बी ग्रुपमध्ये पण तुम्ही मराठी, इंग्रजी, जीके, ऍप्टिट्यूड कोणत्याही प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते देऊ शकतात आणि इथं सेव्ह करा म्हणायचं. ओके, तर अशा पद्धतीने हे संपूर्ण टेस्ट असणार आहे आणि असाच पद्धतीचा ऍक्च्युअल फॉर्मॅट असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की एकदा त्या वेबसाईटवर भेट देऊन मॉक टेस्ट देऊन बघा. त्याच्यामध्ये काही ऍक्च्युअल प्रश्न नाहीत, I think त्यांनी काहीच कोणतेही प्रश्न टाकलेले नाही, फक्त डेमो पर्याय, डेमो डेमो टाकलेला आहे.
तर याच्या माध्यमातून हे पण नाही कळणार की प्रश्न कसे विचारतायत, तर ते पण त्यांनी लीक नाही व्हायला पाहिजे. तर त्या पद्धतीने त्यांनी जे आहे तर ते इथं हे केलेलं आहे. इथं तुमचा काही रोल नंबर वगैरे काही गोष्टी ज्या आहेत ना तर ते येतील. इथं एक काहीतरी डेमो नंबर एक येतोय, तर तो आपला जो काही नंबर असेल तर तो मे बी इथं जे आहे तर तो रिफ्लेक्ट होणार आहे आपल्याला. तरी अशा पद्धतीने टेस्ट असणार आहे. ज्यांची 10 तारखेला परीक्षा आहे, 10 तारखेपासून ज्यांची सुरू होणार आहे, तर त्यांनी नक्की एकदा ही टेस्ट देऊन बघा. आणि परीक्षेचं संपूर्ण अनालिसिस तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब जे आहे तर ते नक्की करून ठेवा. आणि ही अशा पद्धतीने आहे बघा ही डेमो टेस्ट. आणि जे उमेदवार जे आहे तर ते कंबाईनची तयारी करत असतील तर कंबाईनसाठी Infinity Spardha Pariksha Academy आपली कंबाईनची इंटिग्रेटेड बॅच जी आहे तर ती लॉन्च करत आहेत 10 फेब्रुवारीपासून. तुम्ही देखील नक्कीच ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबर्सवर कॉल करा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.